नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी उन्हाळी टोमॅटोच्या पिकाची लागवड करत असाल तर पंधरा मार्च ते एक एप्रिल या दरम्यान कोणत्या वाहनाची निवड करावी तसेच एप्रिल महिन्यात कोणत्या वाहनाची लागवड करावी यासाठी एक अत्यंत महत्त्वाची चर्चा या ठिकाणी आपण करणार आहोत. जे शेतकरी अ, गावरान टोमॅटो पिकाची लागवड करतात त्यांसाठी शाहू ही व्हरायटी एकदम बेस्ट राहील. त्याचनंतर मार्केटच्या हिशोबाने जर बघितलं जास्त काळ टिकणारं फळ आणि साईजने मोठं असणारं फळ यासाठी तुम्ही विरांग आणि अथर्व या वाहनाची लागवड करू शकतात. त्यासोबत जास्त उत्पन्न आणि नरम फळ यासाठी तुम्ही बासष्ट बेचाळीस या वाहनाची निवड करू शकतात किंवा दहा सत्तावन्न या वाहनाची देखील निवड करू शकतात. त्यासोबत आर्यंटा पाचशे पंच्याहत्तर या वाहनाची देखील तुम्ही निवड करू शकतात. त्यासाठी अ, जून महिन्यापर्यंत प्लॉट चालवण्यासाठी आणि जास्त काळ प्लॉट चालवण्यासाठी तुम्ही आर्यमान या व्हरायटीची निवड करू शकतात. त्याचसोबत योगी पस्तीस हे देखील वाण सर्वात बेस्ट राहील. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.